तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान अंतर्गत खामगाव बसस्थानकांचे एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता निरीक्षण करण्यात आले. निरीक्षण समितीमध्ये नाशिक येथील प्रादेशिक व्यवस्थापक नियंत्रण समिती प्रमुख विजय गीते, प्रादेशिक सांख्यिकी अधिकारी पानपाटील यांनी निरीक्षण करून समाधान व्यक्त केलं. या प्रसंगी विभागीय अभियंता स्थापत्य नाईक, खामगाव आगार प्रमुख संजय आकोत, निरीक्षण समितीमध्ये ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारूक तसेच प्रवासी मित्र महेश मोरजानी सुद्धा सहभागी होते. आगार प्रमुख संजय आकोत यांनी आपल्या सहकारी अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सहकार्याने बसस्थानक परिसरात स्वच्छता राबवण्यावर भर दिला. तसेच त्यांनी बसस्थानक परिसरात एक उत्कृष्ट गार्डन निर्मिती करून त्याची दररोज देखरेख सुद्धा करीत आहेत. या गार्डनमध्ये त्यांनी विविध प्रकारचे फुल व फळझाडांचे रोपण करून त्याची विशेष काळजी घेण्यात आली आहे. खामगाव बसस्थानकाच्या या विविध उपक्रमाबद्दल निरीक्षण समितीचे विजय गीते व पानपाटील यांनी पाहणी करून समाधान व्यक्त केलं. या प्रसंगी निरीक्षक विजय गीते व पानपाटील यांनी आगार प्रमुख व त्यांचे चमूचे कौतुक सीबीएसई समाधान व्यक्त केले. यावेळी एका विशेष कार्यक्रमाअंतर्गत निरीक्षण समितीचे स्वागत व सत्कार करण्यात आला. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.
आपल्या नाशिक विभागाचे आपले प्रादेशिक व्यवस्थापक, त्यांचे सहकारी श्री पानपाटील साहेब, प्रादेशिक सांख्यिकी अधिकारी हे या ठिकाणी सर्वेक्षणानिमित्त आलेले असून शब्द सुमनाने मी त्यांचे स्वागत करतो व या ठिकाणी त्यांचा छोटेखानी सत्कार आयोजित केलेला आहे, तो त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वप्रथम आपल्या आगाराचे आगार व्यवस्थापक श्री अकोत साहेब हे आपल्या नाशिक विभागाचे प्रादेशिक व्यवस्थापक श्रीमान गीते सर यांचा स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर नाशिक विभागाचे प्रादेशिक सांख्यिकी अधिकारी यांचा सत्कार आपल्या बुलढाणा विभागाचे ए एम ई श्री इलामे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर या सर्वेक्षणानिमित्त आपल्या इथे आवर्जून उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारुख सर यांचा सत्कार आपल्या आगाराचे आगार लेखाकार.